श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. आज आहे नागपंचमीचा उपास, आम्ही चाललोय गावाकडं नागपंचमीला. तर लवकर
कर.
आम्ही खरबूज खातोय, आलोय मळ्यात जुन्या घरी. इळी किती ही आहे बघ, कशात काढू बी, कशातच काढू ही घ्या.
इकडे नाही ती नको, ती शाबूची कलर बाळा ती पातेल देऊ.
बरं होतं, ह्याच्यात काढते. वास तर छान येतं याचा. कुठला आहे ग?
वास घेऊन तो
चुरून आणले का?
चुरून कशाला आणते?
मग कसं आणले?
धनुच आहे ना दिले.
कुठले धनु?
ती मेंढर आलती व <laughs> त्यातली धनु.
हा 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 ते तेच काय वहिनीनं व्हिडिओ बनवली ती.
हम्म भाकरी थापते बघ.
हा, तिचं नाव धनु होतं का?
हम्म ती आदमापूरच्या तिथलं गाव आहे की.
कुठली होती ती? हा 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 ती याच्यावर चपात्या करत होती बघ.
हम्म
धनु ते कुणाच्यात बसली होती मेंढर?
बापूच्या
खाली वड्याला?
इथं डाळिंबाच्या बागाच्या जरा खाली.
हा हा तीच की वड्या हिरीकडलं तुकडं.
हम्म
ए हा समोर बंद कर. झोपले, कपडे बी बदलले नाही वाटतं. काय करतोय बाळा? बस का चिरू अजून? एक चिपते आता.
बास लय होईल हो.
लिंबू.
मऊ झाली.
गपचूप बसा.
आज आहे भावाचा उपास. आम्ही बनवतोय शिगडीवर शाबूची खिचडी, उसळ. मस्त असा हिरव्या मिरचीचा लुसलुशीत शाबू तयार आहे. माझा, ताईचा, अंकिताचा, दादा चौघीचा उपास आहे. आणि सगळेच खातात शाबू आमच्यात आवडीने.
आणि समजता नाही का उपास?
समर्थन काय दीदीसाठी केला का? दीदीनं भावासाठी करायचं असते. तुम्ही केलाय का मग? तू राख्या पौर्णिमेला कर.
नाही नाही
आता झाकून ठेवू का याला?
हा
बघा बरं झालंय ना?
बोलू नका म्हटलं ऐकत नाही.
पांढरं पांढरं दिसते नाही का होतंय?
हम्म नाही मी सरा हलवते मग जरा.
मला येईना का?
चिटकाय लागलंय म्हणताय.
चिटकाय लागलंय हो.
झाली का नाही साफसफाई?
ते चालू आहे.
फराळीला काय केलं तर?
भगर केलती आता सकाळच्या.
होय, आम्ही शाबू खाल्ला मळ्यात.
मला ना माहिती येत, मी तर दोन भाकरी करून कालवण करून ठेवलं.
हां, मी सात वाजता आले.
हम्म, मग सात वाजता मी भाकरी केलं, मग तेव्हाच सांगा.
दिलीप भाऊच्या गाडीत आलोय, त्यांची बी होती ही बी गाडी आहे. चला म्हणल्यावर मग आलो, म्हणलं चला पंचमी बी होते. आज आहे भावाचा उपास. संध्याकाळचे पावणे बारा वाजलेत आणि मी बघत होते बिग बॉस. बिग बॉस बघत बघत काढली मेहंदी. हे बघा, पाठीमागून काढलेत मी भरपूर सारे स्वस्तिक. काय डोकं चालत नव्हतं. पंचमीची मेहंदी भावाच्या उपासाची. तुम्हाला वातावरण दाखवते. बारा सत अकरा सत्तेचाळीस झालेत. तर मी दोन एपिसोड बघितले बिग बॉसचे. मळ्यातून आल्यानंतर ननंदबाई झोपल्या, आहो झोपले, समर्थ सम्राट झोपले, टायगर पण झोपला. पावणे बारा वरून चाललंय विमान. वातावरण. रात्री बारा वाजता भूत येते. पंधरा मिनिट कमी आहेत, पटकन आत जाऊन झोपते. भूताला सापडतच नाही. Bye, good night. उद्याच्या पंचमीच्या ब्लॉगमध्ये भेटूया. सगळ्यांना शुभरात्री. रात्रीचे बारा वाजले, झोपा, भूत येते. मला एक सांगा, तुम्ही बिग बॉस बघता का? तर बिग बॉसमध्ये तुम्हाला कोण आवडतं? तर मला कोण आवडतं मी तुम्हाला सांगते आणि तुम्हाला कोण आवडतं ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर मला बिग बॉसमध्ये पहिलं आवडतं डी पी दादा, जे आपला इचलकरंजीचा. दुसरे आवडते आपल्याला मला अंकिता, खूप आवडते, कोकण हार्टेड गर्ल आहेत ते. आणि तिसरा सूरज. तर ह्या तिघांना तर पहिल्या आठवड्यामध्ये मी डी पी दादाला वोट केलं होतं, ह्या आठवड्यात मी सूरजला वोट केले. तर तुम्ही कुणाला केले? आणि मी त्याचे स्क्रीनशॉट पण काढून ठेवलेत. आणि हे यूट्यूबर आहेत, रील स्टार आहेत, आपल्या भागातले आहेत, साधे सरळ मार्गी चालणारे लोक आहेत, कपटी मनाचे नाहीत. त्यामुळं हे तिघांना म्हणजे मला फायनल विनरपर्यंत बघायचं आहे. डी पी अंकिला अंकिताला तर शंभर टक्के बघायचं आहे. आणि ट्रॉफी आपले रील यूट्यूबर प आली पाहिजे असं मला वाटतंय. मग माझं काय झालं, दोन एपिसोड माझे राहिले होते बघायचे, तर मी रात्री मेहंदी काढत काढत दोन एपिसोड बघितले. हे बघा, अशी मेहंदी माझी रंगली, जास्त रंगली नाही, गळून गेले सगळं हडकल्यामुळं. तर तुम्ही कुणाला वोट करता आणि बिग बॉसमध्ये तुम्हाला कोण आवडतं नक्की कमेंटमध्ये सांगा. मला बिग बॉस एवढं आवडतं एवढं आवडतं, मी सगळे कामं ठेवते महत्त्वाच्या बाजूला, पण बिग बॉस मी पहिल्या सीझनपासून बघते. हिंदी बघते, मराठी बघते, कधी कधी दुसऱ्या लँग्वेजचे बघते, काही कळत नाही पण उगं बघते आणि सोडून देते. पण मराठी बिग बॉसमध्ये ना अंकिती अंकिता किंवा डी पी दादा जिंकायला पाहिजे असं मला वाटते. आणि मी वोट पण त्यांनाच, नॉमिनेट झाले, वोट चालू झाले की पहिलं वोट मला त्या आपले जे असते ना त्यांना. तर तुम्ही पण ह्यावेळेस सूरज चव्हाणला वोट करा. आणि एवढं सांगते मी, साधा साधा मुलगा आहे, तुम्ही तर त्याला बिग बॉसमध्ये बघताय, बाहेर पण बघताय, आणि मी तर त्यालाच केलं ह्या आठवड्यामध्ये.